नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे गुरुवार. तर मित्रांनो आज आहे गुरुवार. आज आलो कॉलेजाची शक्यता कमीच होती माझी, पण परत विषय झाला, म्हणलं जाऊ द्या, लोणला जायचं होतं, पण जाऊ द्या म्हणलं संध्याकाळनं जायला काय आत्ता मोकार कॉलेज बुडवून काय जाणं योग्य नाही. त्यात आपली हजेरी एकतर आधीच कमी लागली, आत्ता कुठेतरी ओव्हर ओव्हर होत आली या. परत म्हणलं सुट्ट्या म्हणलं की लईच लोड होईल, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं संध्याकाळी लोणला जायला. मोबाईल घ्यायचा होता फादरला, तर बघू. तर मित्रांनो काल जे आहे ते आपलं दोन हजार पंचवीस साल चालू झालेलं आहे, पण जी हिंदू लोकांचं आहे ते आपलं एक तीस मार्च तीस मार्चलाच आपलं जे गुढीपाडवा असतो, ज्या दिवशी आपण सर्वजण घरावरती गुढ्या उभारतो त्या दिवशीच आपल्या हिंदू लोकांचं वर्ष नवीन वर्ष चालू होतं. त्यामुळे एवढं काही खाल कालचं एवढं काही खास नव्हतं, तरी काही लोकांनी ठेवलेलं त्याचं काय अडचण नाही, ते बी आपल्यालाही करावंच लागेल साजरी करण्याविषयी कसा आहे. तरी ती रिवाजाने काय जानेवारी फेब्रुवारी इंग्रजी महिने ते त्यानुसार चालावंच लागते, काय अडचण नाही. तर बस मित्रांनो एवढंच की तुमच्या मला सपोर्टची भरपूर गरज आहे आत्ता, कारण आपला चॅनल बऱ्यापैकी चाललेला आहे. तुम्ही तुम्ही प्रतिसाद चांगला देत आहे, असा देत राहा, काय अडचण नाही. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा करून टाका, म्हणजे जेणेकरून आपलं पटपट सबस्क्राईब वाढतील, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एवढंच. चला मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू करा, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बघूया त्याच्यात चालू आहे कॉलेजला, सकाळच्या सात आठ वाजले, त्या साडेआठ साडेआठ वाजले तर शाळेपाशी आलो आहे, जायचं आता पटपट. गाडी नऊ साडेनऊ वाजता जास्त, साडेनऊ वाजता कॉलेजमध्ये असतो, त्यामुळे काही अडचण नाही. तर मित्रांनो ब्लॉग कसे वाटते ते कमेंट करून नक्की कळवा, आणि चांगला प्रतिसाद देत आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. लवकरच आपला चॅनल ग्रो होईल याची अपेक्षा बाळगतो. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.